नमस्कार, Aahar Amrutam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. दिवाळी म्हणजे उजेडाचा, आनंदाचा आणि गोड चवीचा सण. आणि या गोड सणात ravyache ladoo नसतील तर फराळ अपूर्णच वाटतो. चला तर मग आज बनवूया अगदी पेढ्यासारखे लागणारे, सोप्या पद्धतीने बनणारे दिवाळी स्पेशल ravyache ladoo. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. शेजारचा बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन रेसिपी जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आता ravyache ladoo बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. 325 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे 150 ग्रॅम मी साजूक तूप घेतले. आता हे झाले वजनी प्रमाण, पण आता घरात वजन काटा नसेल तर आपण वाटीचे प्रमाण बघूया. आता 2 वाटी बारीक रवा घेऊया, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, म्हणजेच रव्याच्या अर्धी साखर आणि साखरेच्या अर्ध तूप. हे प्रमाण लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवून त्यात रवा टाकूया आणि तो मंद आचेवर भाजूया. भाजताना त्यात थोडं थोडं तूप घालायचं आहे. तूप एकदम घालायचं नाहीये, आपण अगदी थोडं थोडं करून हे तूप घालणार आहोत. मी इथे अगदी बारीक म्हणजे 0 नंबरचा जो रवा असतो ना तो घेतलाय. रवा घाईत भाजायचा नाही आहे, तो खमंग सुगंध येऊस्तर आपल्याला भाजायचा आहे. थोडा हलका रंग बदलेपर्यंत आपण हा रवा भाजू शकतो. जर गॅस मोठा ठेवला तर रवा करपेल आणि आतून तो कच्चाच राहील, त्यामुळे लाडूला चव व्यवस्थित येणार नाही. आता अर्धा किलो रवा भाजण्यासाठी ना मला इथे 20 ते 25 मिनिटं लागलेत. जर रवा जास्त असेल तर आपल्याला अजून अधिक वेळ लागू शकतो. म्हणजेच रवा 1 किलो असेल तर साधारण आपल्याला 35 ते 40 मिनिटं हा रवा भाजण्यासाठी लागू शकतात. पण आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. अगदी आरामात मंद आचेवर हा रवा आपल्याला भाजायचा आहे. आता या रव्याला सुंदर असा रंग आला आहे. अगदी खमंग आपला रवा भाजला गेला आहे. रव्याचा सुगंध सुटेपर्यंत हा रवा असा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. मी अजून देखील गॅसची फ्लेम ही लोच ठेवली आहे. आता रवा आपला भाजून झाला आहे. रवा भाजून झाला की त्यात आपण पिठी साखर घालणार आहोत. आता ही पिठी साखर मी घरीच दळून घेतली आहे. तुम्ही जर बाजारातून पिठी साखर आणली असेल ना तर ती आधी चाळून घ्यायला लागेल, कारण त्या पिठी साखरीमध्ये ना खूप गुठळ्या असतात, त्यामुळे ती साखर व्यवस्थित चाळून मगच आपल्याला वापरावी लागेल. आता ही पिठी साखर मी रव्यामध्ये घालून घेते आहे. अजूनही मी गॅसची फ्लेम ही लोच ठेवली आहे. आता साखर आणि रवा एकत्र व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
आता तुम्ही या वेळेला गॅस बंद देखील करू शकता किंवा जर गॅस चालूच ठेवायचा असेल तो बारीकच ठेवूयात. आणि ही पिठी साखर आपल्याला पटकन अशी एकत्र करून घ्यायची आहे रव्यामध्ये. आता ही पिठी साखर आपल्याला रव्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. जर यात खूप कालावधी गेला तर आपल्या पिठी साखरेचा पाक होऊ शकतो आणि त्यामुळे आपले लाडू थोडेसे बिघडू शकतात. त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपण पटकन पिठी साखर आणि रवा हा एकजीव करून घेऊयात. आता मी यात थोडी वेलची पूड देखील घातली आहे आणि आता हे परत मिश्रण सर्व एकत्र करून घेतलंय. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित दाबून घेतलंय आणि थोडा वेळ म्हणजेच अर्धा तास आपण याच्यावर झाकण ठेवूया. आता अर्धा तास झाकण ठेवल्यावर काय होणार आहे ना, तर आपल्या रव्याला अशी छान अशी वाफ बसणार आहे. अर्धा तासानंतर झाकण काढून रवा मोकळा करून घेऊया. आता बघू शकता आपण, आता आपण ह्या स्टेजला देखील लाडू बांधू शकतो, पण ते खाताना थोडे करकरीत लागतील. त्यामुळे आपण हे मिश्रण आता मिक्सरला फिरवून घेऊया थोडंसं. आता हे मिश्रण मी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं का वापरलंय, तर या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण थोडं व्यवस्थित बारीक होतं, त्यामुळे आपण छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचंय. म्हणून हे मिश्रण 5 ते 6 सेकंद मिक्सरला फिरवून घेऊयात. आपल्याला मिश्रण जास्त वेळ मिक्सरमध्ये फिरवायचे नाहीयेत, कारण जर आपण हे मिश्रण जास्त वेळ मिक्सरमध्ये फिरवले ना तर त्यात साखरेचा पाक होऊ शकतो. त्यामुळे अगदी काही सेकंदासाठी हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊया. या पद्धतीने मी सर्व मिश्रण आता बारीक करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता अगदी खव्यासारखे टेक्स्चर आलेले आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि हाताने याचे छान लाडू वळूया. अजिबात जोर लावायची गरज पडत नाही, अगदी हलक्या हाताने हे लाडू बांधता येतात, अगदी सहज बांधले जातात. आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट देखील घालू शकता. फक्त ड्रायफ्रूट्स घालताना ते थोडेसे भाजून घालायचे आहेत. हे लाडू अगदी 2 महिने देखील तसेच राहतात. हे लाडू 2 महिन्यांपर्यंत टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आपण ज्या पद्धतीने लाडू बनवले आहे ना, त्यामुळे हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बांधता येतात. अगदी अलगद हाताने आणि पटकन लाडू बांधून होतात. आता आपण एक एक करून सगळे लाडू बांधून घेतले आहे. आता हे लाडू बांधण्यासाठी जास्त कालावधी देखील लागत नाही. 15 ते 20 मिनिटात अगदी पटकन असे हे लाडू बांधून झाले. अर्धा किलो बारीक रव्यामध्ये साधारण 1 किलोचे लाडू होतात.
जवळजवळ 20 ते 21 लाडू अर्धा किलोमध्ये तयार झाले आहेत. मी हे मध्यम आकाराचे लाडू बनवले आहे. तुम्ही जरा छोटे लाडू बनवले तर जवळजवळ 22 ते 25 लाडू बनवू शकतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत हे लाडू, अगदी पेढ्यासारखे दिसत आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडून देखील दाखवते. अगदी खव्यासारखे मऊ आणि स्वादिष्ट लाडू तयार झाले आहे. ही रेसिपी या दिवाळीत नक्की करून बघा आणि अनुभव घ्या तिच्या गोड चवीचा. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.